आज मी या ठिकाणी आलो, तुम्ही माझा सत्कार केला. तसं पाहिलं तर सार्वजनिक आयुष्यात मी सत्काराला नाकारणारा एक कार्यकर्ता आहे, पण सत्कार मी आता या अर्थानं स्वीकारत आहे की सोळा दिवसापूर्वी सगळ्यांनी मला मूर्खात काढावं, सगळ्यांनी मला वेडं ठरवावं, अनेकांनी मला सर्किट म्हणावं असा एक निर्णय मी घेतला. हा सत्कार यासाठी ऊर्जावान आहे की मी तो घेतलेला निर्णय बरोबर आहे आणि म्हणून तुम्ही हा सत्कार आज या ठिकाणी केलाय हे सांगताना मला आनंद होतो. आपण सगळी इथली माणसं हिवरखेड माझ्यासाठी नवीन या अर्थानं नाही की माझ्या वडिलाचं अख्खी हयात आणि शिक्षण इथं गेलं. माझ्या वडिलाचा गुरु या हिवरखेडच्या मातीतला आहे. आनंदराव मास्तर हे माझ्या वडिलाचे गुरु आहे आणि म्हणून ही माती माझ्यासाठी नवीन नाहीये, ही माणसं माझ्यासाठी नवीन नाहीये आणि ही गुरु परंपरा आम्ही पुढे चालवली हे सांगण्यासाठी आज तुमच्या पुढे उभा आहे. आणि म्हणून ही नदी माझ्यासाठी नवीन आहे, आजही माझ्या अंतकरणात तितक्याच ताकदीनं ताज्या आहे, तितक्याच नव्या आहे. आणि म्हणून हिवरखेडचा कुठलाही माणूस जेव्हा माझ्याकडे येतो किंवा सार्वजनिक आयुष्यात माझ्याकडे आला तर त्याला माणूस आहे या पद्धतीची वागणूक मी माझ्या आयुष्यामध्ये दिली. मग त्या माणसाची जात कुठली असो, त्या माणसाचा धर्म कुठला असो, त्याचा राजकीय पक्ष कुठला असो, हिवरखेडचा माणूस हा माहेरच्या गणगोतातला माणूस आहे. आणि ज्या वेळेस गीते परिवारावर जो आहे तो कधी पेटणार नाही हे सांगताना मला आनंद होता. आणि म्हणून हे बोलत असताना माझ्या वेडेपणाला आज हिवरखेडच्या लोकांनी पाठिंबा दिलाय. माझा वेडेपणा नाही तर तो खरापणा आहे हे या सत्कारानं सिद्ध केलं. म्हणून हा सत्कार करणाऱ्या संपूर्ण हिवरखेड वासियाचे या निमित्तानं मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे ही माणसं म्हणजे पहिलवानाची माती, ही माणसं म्हणजे गुरु परंपरा देणारी माती, हिवरखेडची माती म्हणजे राजकारणाला मुशीत तावून सलाखून बाहेर काढणारी माती, एक नेतृत्व देणारी ही माती आहे. मग ते स्वर्गीय शिवानंद कुटे असो का या महाराष्ट्राला एक ॲग्रिकल्चर तज्ज्ञ देणारी माती असो, अनेक पीएचडी झालेली माणसं देणारी माती असो, अनेक प्राध्यापक शिक्षक देणारी माती आहे. ही अशी येड्या गबाळ्याची माती नाहीये. आणि म्हणून या मातीमध्ये उभं राहत असताना खंडोबा महाराजाच्या साक्षीनं बोलत असताना एकही शब्द खोटा जाता कामा नये, एकही वाक्य चुकीच्या जाता कामा नये. हे बोलत असताना यांनी एक गोष्ट सांगितली आणि म्हणून ती गोष्ट सांगत असताना पुन्हा नव्यानं सांगतो. पंचवीस पाच नव्याण्णव ला ज्यावेळेस मी शासकीय सेवेत आलो, माझी इच्छा नव्हती. एका अपघातानं वडील लवकर जावे आणि वयाच्या पंधराव्या वर्षी मी कुटुंबाचा प्रमुख व्हावं, कारभारी व्हावं, ही एक नियतीनं माझ्यावर टाकलेला एक आटमबॉम्ब म्हणलं तर हरकत नाही, नियतीनं टाकलेला माझ्यावरला घाला म्हटलं तर हरकत नाही. आणि म्हणून हे सगळं पेलत असताना पंचवीस पाच नव्याण्णव ला मी सरकारी नोकरीत आलो. तुमच्या माहिती करता इथं समाधान काका आहे आणि प्रल्हादराव काका आहे, विचारा त्यांना मी जॉईंट होतो का नाही. इतकी प्रचंड धास्ती या माणसांना होती, कारण माझा बाज हा नोकरी करता नव्हता. माझ्या रक्तात बंडखोरी होती, माझ्या रक्तात विचारधारा होती. तो विचारधारा पेलताना सरकारी नोकरीची आपल्याला अडचण होईल ही भावना माझ्या मनात होती. पण सगळ्या लोकांनी मला समजून सांगितलं की कुटुंबाची जबाबदारी, बहिणीचं लग्न आहे, घराचा मेळ नाही, व्यवहार पाटलाय, दवाखान्यात सात आठ लाख रुपये वडिलाच्या गेले, ते कोण फेडेल. आणि मी इच्छा नसताना त्या मार्गात आलो. पण त्या मार्गात आल्यावर सुद्धा मी पहिल्या दिवसापासून ठरवलं की आयुष्यामध्ये माणूस पण जोडण्याची लढाई आपल्याला लढायची आहे. आणि म्हणून आपल्याकडे येणारा कुठलाही माणूस हा समाधानानं गेला पाहिजे, आनंदानं गेला पाहिजे आणि त्याची सेवा आपण केली पाहिजे. खंडोबा महाराजाच्या साक्षीनं सांगतो, दैवताच्या साक्षीनं सांगतो, सत्तावीस वर्षाचा सार्वजनिक आयुष्यात नोकरी संपल्यानंतर एकतीस तारखेला ज्या दिवशी मी घराकडे निघालो त्या दिवशी माझ्या मनामध्ये कुठलीही कटुता नव्हती, माझ्या मनामध्ये कुठलं पाप नव्हतं. ते ऑफिस सोडताना माझ्या मनामध्ये भीती नव्हती की उद्या कोणीतरी एक अर्ज देईन, तक्रार करण, माहिती अधिकार टाकन आणि आपलं काहीतरी उकरून काढन. हा विचार माझ्या मनाला स्पर्श करून गेला नाही. कारण सत्तावीस वर्ष एखाद्या बाईनं स्वतःच्या चारित्र्याला जपावं, एखाद्या बाईनं स्वतःच्या शिराला सांभाळावं, अशा प्रकारे सत्तावीस वर्ष मी माझ्या नोकरीला सांभाळलं. आणि म्हणून तुमच्या पुढे सांगत असताना सिंदखेड राजा तालुक्यामध्ये जर मी एखाद्या माणसाला मदत केली आणि त्याचा जर मी चहा घेतला, असा माणूस जर तुम्हाला सापडला तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक लाख रुपये बक्षीस देतो. मी एखाद्या माणसाला कामात मदत केली आणि त्याच्या बदल्यात मी त्याच्याकडून जेवण घेतलं, असा माणूस जर तुम्हाला सापडला तर मी तुम्हाला दोन लाख रुपये बक्षीस देतो. मी एखाद्या माणसाला मदत केली आणि मी त्याच्या बदल्यात त्याच्याकडून पाचशे, हजार, दोन हजार, पाच हजार घेतले, असा माणूस जर तुम्हाला सापडला तर मी तुम्हाला तीन लाख रुपये बक्षीस देतो. हे सांगायचं धैर्य ठेवणारा सरकारी कर्मचारी मला वाटतं या तालुक्यात दुसरा.